नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर संक्रमण शिबिराची सर्व घरे गिरणी कामगारांना द्या अशी मागणी गिरणी कामगार संघर्ष समितीची आहे. गिरणी कामगारांसाठी गिरण्यांच्या जागेवर बांधण्यात येणाऱ्या DCR 58 अंतर्गत गिरण्यांच्या जागेवरील घरापैकी 33% घरे संक्रमण शिबिराला दिली जातात. त्यामुळे कामगारांना सोसायटी चालविणे कठीण होऊन बसले आहे. एका इमारतीत दोन वेगवेगळे घटक राहणे गैरसोयीचे झाले आहे. त्यामुळे ही सगळी घरे गिरणी कामगारांना देण्यात यावी अशी मागणी गिरणी कामगार संघर्ष समितीने केली आहे. गिरण्यांच्या जागेवर गिरणी कामगारांना नियमाप्रमाणे 24,000 घरे उपलब्ध होऊ शकतात. 10 ते 12,000 घरे संक्रमण शिबिरासाठी दिली गेली आहेत. मुळात 1,74,000 गिरणी कामगारांनी Mhadaकडे अर्ज केले आहेत. मुंबईत मिळणाऱ्या घरांची संख्या नगण्य आहे. त्याच्यात होणाऱ्या घरापैकी 33% घरे संक्रमण शिबिराला देणे हा गिरणी कामगारांवर अन्याय आहे. याबाबत वेळोवेळी गिरणी कामगार संघर्ष समितीने आवाज उठविला आहे. भायखळा येथे न्यू ग्रेट मिलच्या जमिनीवर बांधण्यात येणाऱ्या या एकूण 150 घरापैकी 96 घरे गिरणी कामगारांना व उर्वरित 54 घरे संक्रमण शिबिरासाठी आहेत. न्यू ग्रेटची सर्व घरे गिरणी कामगारांना वितरित करावी. न्यू ग्रेट मिलच्या जवळपास 4000 कामगारांनी घरासाठी अर्ज केले आहेत. तेव्हा संक्रमण शिबिराचा कायदा रद्द केला तर 10 ते 12,000 घरे गिरणी कामगारांना गिरण्यांच्या जागेवर मुंबई शहरात उपलब्ध होऊ शकतात. 2 जुलै रोजी गिरणी कामगारांनी मोर्चा काढला होता. तेव्हा गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांच्याकडे संक्रमण शिबिराचा कायदा रद्द करा अशी मागणी करण्यात आली आहे. सरकारने या अधिवेशनात हा निर्णय घ्यावा असे समितीचे अध्यक्ष प्रवीण घाग यांचे म्हणणे आहे. सो गिरणी कामगारांबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.